नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज श्री म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत मैदान वाठार येथे संपन्न झालं आहे. मित्रांनो, आज चार पाच मैदान आहेत, परंतु आज bakasur वाठार मैदानामध्ये आला होता. आणि मित्रांनो, आज bakasurचा पैरा कोण होता तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा टॉपमध्ये पळणारा महाराज. मित्रांनो, महाराज दोन वेळा मित्रांनो मागे तीन फेऱ्याच्या मैदानात पळला, परंतु गाडी फॉल झाली होती. परंतु मित्रांनो, आज महाराज आणि bakasur ही गाडी गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक पाचवरून लागली होती. मित्रांनो, आज गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक पाच म पाचमध्ये खुला असा गटपास केला आहे bakasurने आणि महाराजने. पी थ्री लाईव्हवरती जाऊन बघू शकता, तुफान असा स्पीड आहे गाडीला. आणि मित्रांनो, गाडी आता सेमीपात्र झाली आहे. तसेच मित्रांनो, आज नामांकित नंदी वेगवेगळ्या मैदानात गेले आहेत, त्याच्यामुळे आज मैदान बघायला खूप मजा आहे. कोण कोणत्या मैदानात पळणार आहे हे अपडेट तुम्हाला देईलच. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, महाराजचं सुद्धा अभिनंदन. आज दोन मैदानामध्ये गटाला हार होत होती, परंतु आज महाराज गटपास झाला आहे सेमीसाठी. महाराज bakasurला खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.